बदलापूर पूर्व प्रभाग क्रमांक 19 मधील बाळासाहेब ठाकरे आर्ट गॅलरीच्या नूतनीकरणाचे भूमिपूजन नुकतेच वामन म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कामासाठी 75 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती वामन म्हात्रे यांनी दिली आहे. 8 वर्षांपूर्वी बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ही आर्ट गॅलरी बनवण्यात आली होती. तसेच नागरिकांना विरंगुळा म्हणून सुसज्ज असे उद्यान देखील या ठिकाणी बांधण्यात आले होते. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून नगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले असल्याने सदरच्या आर्ट गॅलरी व उद्यानाचे नूतनीकरण गरजेचे असून येत्या 15-20 दिवसात नूतनीकरणाचे काम पूर्ण होणार असल्याचे वामन म्हात्रे यांनी म्हटले आहे. यावेळी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आर्ट गॅलरीचं नूतनीकरणाच्या कामासाठी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून 75 लाख रुपयाचा निधी आम्ही मंजूर केलेला आहे. गेली 8 वर्षापूर्वी त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या जीवन चरित्रपट आम्ही आर्ट गॅलरी बनवलेली होती आणि आर्ट गॅलरीवर चांगलं एक उद्यानसुद्धा त्या ठिकाणी विकसित केलं होतं. त्या ठिकाणी लहान मुलांसाठी विरंगुळ्यासाठी चांगलं खेळणीसुद्धा लावण्यात आली, चांगले बेंचेस. आता बऱ्याचशा दिवसापासून नगरपालिकेने कुठच्या प्रकारे त्याच्यावर खर्च केला नव्हता, म्हणून ते नूतनीकरण करणं गरजेचं होतं आणि त्या कामाचं आज आम्ही भूमिपूजन केलं आहे. 15 ते 20 दिवसामध्ये चांगलं जशी ज्या दिवसापासून आम्ही ती आर्ट गॅलरी ओपनिंग केली होती आणि लोकांना बघण्यास सुपूर्द केली, तशीच पुन्हा रिनोव्हेशन करून बाळासाहेबांचे विचार त्या ठिकाणी आम्ही जिवंत ठेवणार आहे, जेणेकरून तिथं लहान विद्यार्थी येतात तर त्यांनी ते नक्कीच बाळासाहेबांचा आदर्श घेऊन या बदलापूर शहराला विकासाकडे नेतील.
Lokpalak news, Badlapur.